सोलापूर अक्कलकोट रस्त्यावरील विराट मॉलसमोर झालेल्या तिहेरी अपघातातील दुचाकीस्वाराच्या मृत्यू प्रकरणी मृत वाहन चालकासह अन्य दोन वाहन चालकांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस हवालदार कटके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नागेश बाळू गर्जे, राहणार पवारनगर, थेरगाव, चिंचवड, पुणे, पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाचा चालक व दुचाकीस्वार चंदन देवीदास कोत्तापल्ली, राहणार आदर्शनगर, सोलापूर यांच्यावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 15 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:45च्या सुमारास चंदन कोत्तापल्ली हा दुचाकी क्रमांक MH 13 CZ 1315 वरून सोलापुरातून अक्कलकोट रोडकडे रॉंग साईडने भरधाव वेगाने जात होता. त्यावेळी अक्कलकोट ते सोलापूर दिशेने येणारा मालट्रक क्रमांक MH 14 KQ 9744चा चालक नागेश गर्जे यांनी देखील ट्रक भरधाव वेगाने चालवली व दुचाकीबरोबर धडक झाली. यामध्ये चंदन हा जखमी होऊन रस्त्यावर पडला. त्याचवेळी सोलापूर येथून अक्कलकोटच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारी अज्ञात कार चंदन याच्या अंगावरून गेली. त्यात चंदन हा गंभीर जखमी होऊन मरण पावला. या प्रकरणी तिन्ही वाहन चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.